शेतकऱ्याविषयी एक बाबा जे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचं निर्माण झालेलं आहे आणि वातावरणामध्ये आणि जे हवामानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेला आहे आणि शेतकऱ्यासाठी म्हणजे काळजी घेण्याची एक आहे. आणि जे ऊसतोडगार कामगार आहेत, जे टोळीच्या माध्यमातून ऊस तोडण्यात येत असतात, त्यांच्यासाठी एक महत्वाची बातमी आहे की बाबा मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस, गारपिटाची शक्यता जास्तच वर्तवलेली आहे. माननीय पंजाब डख हवामान तज्ज्ञ यांच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे की बाबा नेमकं कशा पद्धतीने आणि कशा पद्धतीने कोणते तालुके, कोणते जिल्हे वगैरे व्यवस्थित आपण या सविस्तर आपण माहिती आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आता सर्वात म्हणजे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा येणार आहे. शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. पिकाची व जनावरांची व पशु पालन जे आहे ते कांदा पीक असेल, द्राक्ष असतील किंवा अशा अनेक माध्यमातून जेवढ्या काही गोष्टी असतील तेवढ्याची सर्वांची काळजी घ्यायची आहे. आणि काळजी घेत असताना राज्यातील तारीख 27, 28 आणि 29 तारखेला म्हणजे राज्यामध्ये 3 दिवस लगातार पावसाची शक्यता जास्त वर्तवलेला आहे आणि जास्त पाणी पडण्याची शक्यता आहे आणि अवकाळी पाणी पडण्याची शक्यता आहे, चक्रीवादळ सुटण्याची शक्यता आहे. आणि जे आपले काही पीक असतील त्यांना संरक्षण करायचंय, झाकून वगैरे व्यवस्थित ठेवायचं. कांदा असतील, द्राक्ष असतील किंवा मका, तूर वगैरे जे असतील त्यांनी आपल्या आपल्या सोयीस्कर किंवा जनावरांची किंवा जे ऊसतोडगर कामगार आहेत ज्यांच्या मुलाबाळाचं किंवा त्यांचे जे खोपडी घालून वगैरे राहत असतात ते त्यांच्या माध्यमातून त्यांना पण काळजी घ्यायची आहे. आणि आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यामधून आणि कोणत्या जिल्ह्यातून कोणीकडे पाणी येणार आहे आणि कशा माध्यमातून येणार आहे आपण हे बघणार आहोत. आता यवतमाळ जिल्ह्यामधून सुरू होणार आहे, त्याच्यापासून येणार आहे नांदेड जिल्ह्याला येणार आहे, त्याच्यानंतर परभणी, लातूर, हिंगोली, अकोला, वाशिम, त्याच्यानंतर शेगाव, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, नाशिक, चाळीसगाव, छत्रपती संभाजीनगर, पैठण, शिर्डी, राहता, बीड, लातूर, सदाशिव, धाराशिव, पंढरपूर, सोलापूर अशा या अनेक जिल्ह्यामध्ये पाण्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची शक्यता जास्त वर्तवलेली आहे. पंजाब डगच्या माहिती सुना म्हणजे तज्ञ आहेत त्यांच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ऊसतोड कामगारांना काळजी घ्यायची आहे बीड जिल्ह्यामध्ये आणि या त्या 3 जिल्ह्यामध्ये जास्त म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त येणार आहे. म्हणजे कोणतं इकडं अकोला आहे, वाशिम आहे आणि बीड आहे आणि अशा जे काही भागामध्ये आहे तिथं पाण्याचं प्रमाण येणार आहे. त्याच्यानंतर अचानक भयानक असं वातावरण निर्माण झालेलं आहे.
भयानक वातावरण मोठ्या प्रमाणात बदल झालेले आहे. विजेच्या ताऱ्यासहित आणि अवकाळी ढगफुटीच्या या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचे माध्यमातून पाणी होण्याची शक्यता जास्त आहे. अशा पद्धतीने माननीय पंजाब ढगच्या त्यांनी सांगितलंय की बाबा शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आपले काही जनावर असतील किंवा ऊसतोड कामगार असतील किंवा जे काही आपलं जे शेतामध्ये काही असतील किंवा शेतीच्या माध्यमातून किंवा आपण लाईनीच्या माध्यमातून जे तुमचं काही स्टार्टर वगैरे असेल ते व्यवस्थितपणे तुम्ही झाकायचं आहे. आणि तुरीच्या माध्यमातून जर त्या तुरीचं कापणी वगैरे केलेली असेल तर त्यांना पण तुम्ही झाकून वगैरे व्यवस्थित घ्यायचे आहे. त्याच्यानंतर मका असतील, द्राक्ष असतील, याचं तुम्ही सर्व पद्धतीनं कशा पद्धतीनं त्यांचं हे वाटत आहे म्हणजे काळजी घ्यायची आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना असं विनंती आहे की बाबा तो सर्व विजेच्या माध्यमातून किंवा वाऱ्याच्या माध्यमातून अवकाळी पावसाची शक्यता जास्त वर्तवून केलेली आहे, तरी काळजी घ्यायची आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या शेतीविषयी आणि बघण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजे Shivaji Classes Agriculture मी शिवाजी सरांच्या युट्यूबच्या माध्यमातून आपल्याला माहिती देत आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. आपल्याला 27, 28 आणि 29 तारखेला या 3 दिवस तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि कोणत्या भागामध्ये पाणी पडणार आहे आणि कशा पद्धतीने पडणार आहे तुम्ही काळजी घ्यायची आहे.